नमस्ते मित्रांनो, तर आम्ही चालले आहेत कोकणात. आमची 7 दिवसाची ट्रिप आहे. डेली आम्ही ब्लॉग करतील आणि टाकतील. आणि आम्ही पहिल्यांदा एवढ्या मोठ्या रोड ट्रिपला चालले आहेत. 2 बाईक आहेत, एक हंटर आहे आणि एक NS Pulsar NS आहे 125 आणि टाटा पंच आहे. आम्ही 8 जण आहेत. गाडीत 4 जण बसतील, बाईकवर 2-2 जण बसतील. रात्रीचे 2 वाजलेत. 1 तास थोडंसं टाइमपास करून आम्ही निघणार आहेत. सो आमची ट्रिप नीट जावी त्यासाठी आम्ही नारळ फोडत आहेत. मोरया! चला स्टार्ट. समृद्धी पूर्ण रात्रभर झोपली आहे फक्त.
रात्रभर.
रात्रभर म्हणजे गाडीत झोपली आहेस. किती?
4 वाजता निघाले, 5 वाजता झोपली.
4 वाजता झोपली, 5 वाजता झोपली असेल, मध्ये मध्ये उठली.
पण ते काय मध्ये मध्ये उठली, नुसती अशी काय झोपून नाही गेली कुंभकर्णासारखी.
मध्ये स्टार्ट होते, मध्ये मध्ये उठते.
अरे आकड आकड आहे.
आशिष पाठी बसून मजे घेत होता. अक्षयने स्पेशल चष्मा घेतलाय गाईज. तुम्ही सांगा कितीचा असेल हा चष्मा?
हॅलो गाईज, तर आमचा नाश्ता झाला आता. सर्वांनी एक एक दोन दोन प्लेट मेदूवडा, सॉरी वडा उसळ आणि मकरवडा,
मेदूवडा, हा
काय बोलला तू?
मकरवडा काय?
मिसळपाव खाल्ली. सर्वांचं पोट भरलं आणि मला खूप झोप आली आता. सो गाईज, नाश्ता वगैरे झाला आहे, आता आम्ही निघतोय. आता इथून खूप लांब आहे, आता इथून खेड खूप लांब आहे आणि आम्हाला खेडला जायचं आहे. रात्रभर झोपलो नाही ना, तर थोडी हालत हे झाली आहे. सगळे रेडी होत आहेत. अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता, सर्व रेडी होत आहेत राईडसाठी. सो गाईज, मी आता बसणार आहे कारमध्ये, कारण मी खूप वेळ रात्री राईड केली आहे. तर हेल्मेट वगैरे साफ करायचे प्रिपरेशन चाललं आहे. अरे हा, हात रुमाल लागेल मला.
ग्लव्स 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 लागणार.
ग्लव्स वगैरे पूर्ण घेऊन आलेत यावेळी.
अरे मला हात देऊ
चांगलं तसं सेटअप घेऊन आलेत. मीत सुद्धा जॅकेट
बाट कोण होते? शेनशाह चिलकत आणलेलं, मितने चिलकत आणलेलं.
मी काय काय घेत, काय तयारी करून आलेला सांग.
कुठे ठेवलंय
हेल्मेट नवीन घेतलेला, जॅकेट घेतलेला, ग्लव्ज घेतलेले.
किती हजार रुपयाची शॉपिंग आहे ही?
असं बघायला गेला तर झाली 26-27 पर्यंत गेली.
ट्रिपचं बजेट 10,000 आणि शॉपिंग 27.
हा, त्याच्यासाठी घाटाचा सौदा आहे की चांगला सौदा आहे, सांगा तुम्ही कमेंटमध्ये गाईज.
20,000.
पण एकच तो नाही ट्रिप होणार आपली,
काय एवढं घेतलंय?
एकच थोडी ना ट्रिप होणार आहे.
हे सगळ्या ट्रिपला राहणार आहे.
महाग आहे, महाग आहे, ब्रँड आहे. आदिदासच आहे तसं ह्याच्यातला ब्रँड आहे.
अभि बस
चला आता.
अदिदासचा हेल्मेट आणला आशिष बोलतो.
हे सर्व स्पॉन्सर मी केलं आशिषला.
काय बोलतो अक्षय?
गाडी स्पॉन्सर अभिने केली आहे.
हे सर्व स्पॉन्सर मी केलं आशिषला. माझ्यातर्फे आशिषला थोडीशी छोटीशी भेट स्पॉन्सर.
रेडी.
इथे बघ किती व्हिडिओ
आईला जादू.
जादू सापडलाय.
ए ठेवते.
सो गाईज, निघायची पूर्ण तयारी झाली आहे कम्प्लिटली. 1.5 तास इकडे होल्ट होता आमचा, त्यामध्ये खूप खाल्लं पिल्लं.
खूप जास्त वेळ झाला.
केस नाही आता.
नाही काय.
आणि नचीचा सेटअप बघा, वरती कॅमेरा लावला त्याने. ओके, आणि खालून इथे शूट करणार बोलतो.
पण केसच येतात ना तुझी कॅमेरामध्ये.
नाही तर.
अक्षय, काय म्हणणं आहे तुमचं पुऱ्या ट्रिपबद्दल? आत्ता झाली ती.
एक नंबर हे केला तुम्ही.
एक नंबर तुझी कंबर.
तुझी चाल शेकी शेकी बाईकवर झाली.
तू तर बसलाच ना बाईकवर.
तुमची झाली.
अक्षय बोलतो कम्फर्ट.
I want only comfort.
<laughs> Akshay बोलतो I want only comfort.
कम्फर्टच्या बाहेर जाऊन काहीतरी प्राप्त करणं हेच माझं अल्टिमेट ध्येय राहिलं कधीही.
चल यायला.
संकटाशी मी कधीच घाबरलो नाही, लहान असतानाही नाही आणि मोठं झालं तरीही नाही.
कारण
जर
कम्फर्टच्या बाहेर
तूच एक संकट घेऊन येत असतो.
तुम्हाला माझे पराक्रमी कार्यक्रम ऐकायचे असतील तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, मला कमेंटमध्ये बोला पॉडकास्ट पाहिजे.
तुम्ही कार्यक्रम.
मी माझं एक नवीन चॅनल खोलेन.
In una notte di mezza estate vedo un muro spaccato, varcato, another brick in the wall, viene cantato e ballato. Berlino Est alle mie spalle, con il furgone tutto scassato, vivo un viaggio paragrafato, nel Pacifico sono andato.
Guys, आम्ही आता आले आहेत रत्नागिरीला आणि रत्नागिरीला आमचा लंच ब्रेक आहे. आम्ही इकडे हॉटेल तडकामध्ये आलेत.
तुला माहिती आहे आधी खूप रेअर लोकांना
पूर्ण रात्रभर ट्रॅव्हल केलं आहे. बाईकवरती आम्ही अलटून पलटून आले. बहुतेक आम्ही व्हेज नॉनव्हेज खातो, बघूया. मटन भाकरी वगैरे मिळते हॉटेलमध्ये. तू पुढे हो. आणि एक सीन झाला थोडा, बाईक एवढी चालवली आहे की बाईकची चेन लूज केली अशीच ना. आता हा फटका 3,500-4 हजारच आहे. अनिकेत, मग कसं वाटलं तुम्हाला एवढा वेळ? काय बोलायचं तुम्हाला दोन शब्द?
खूप मजा आली, पण चिखलाने वाट लावली आहे.
चिखलाने वाट लावले.
एकदम थकले आहेत आता.
समृद्धी तर झोपून आले ऑलमोस्ट.
अजून
झोप आले तिला अजून.
सगळी मध्ये बसून कुठे गेली? इकडे घुसली गेली मला काय करू नको फक्त.
हे बघा ती मधमाशी डेंजर आहे थोडीशी.
एक तर पिंपल कमी आहेत. मोठा.
आणि मी काय बोलतो बघ, एक चिकन मराठा मग एक चिकन कोल्हापुरी, नाहीतर चिकन मालवणी. मालवणी.
चार
चिकन मालवणी घे. अरे तिघांमधली एक
अजून एक
दोन नाही घेऊया रे, एक एक फुल एक हाफ घेऊया ना, असं बोलतोय मी त्याच्यात.
अंडी फुल घे, मालवणी घे एक हाफ.
चिकन मालवणी घे. एक फुल घे मालवणी मोठा.
नाही नाही, अरे ते बोले दीड बस होईल आणि उगाच उरेल, नंतर लागलं तर मागू आपण, है ना उगाच.
ठीक आहे.
चिकन मराठा फुल आणि हे हाफ ना.
हा अक्षय, तुमचं म्हणणं काय?
अय, चिकन आणि मालवणी.
हा
अंडी घे, चिकन अंडी.
चिकन हंडी तर आहे कन्फर्म. चिकन हाफमध्ये काय घ्यायचं?
मालवणी, मराठी, कोल्हापुरी आणि
अरे ते माहिती आहे मला काय काय आहे.
मालवणी.
तू
मालवणी खाऊया, मालवणी बरोबर.
विचारतोय.
परत
मालवणी खाऊया.
हा, घे मालवणी घे.
मालवणी
एक चिकन मराठा फुल आणि एक चिकन मालवणी हाफ द्या.
आणि पर पर्सन 2 रोट्या मागव.
दोन दोन रोट्या द्या पहिले.
16 रोल.
किती होतं? 16 रोट्या. सो आम्ही ऑर्डर दिली आहे जेवणाची गाईस, खूप कष्ट करून.
बोल काय म्हणजे बाळा बोलतो इकडे बसला.
आता थोडा वेळ थांबूया, ऑर्डर रेडी व्हायची वाट बघूया. असं काही ॲम्बियन्स आहे त्यांच्या हॉटेलचं, बऱ्यापैकी आहे. बाहेर बाहेर एक बिअरचं दुकान आहे.
माझा फोन तुझ्याकडे आहे ना गिर? माझा फोन तुझ्याकडे आहे काय?
बिअरच्या दुकानातून तुम्ही बिअर घेऊन इथे मस्त पार्टी जंगल टाईप आहे, बसायला बनवलं त्यांनी रॉकने. इकडे तुम्ही चिल्ड बिअर आणि एक पार्टी चायनीजचं दुकान आहे. इकडल्या माणसांची डेली रुटीन, डेली नाही वीकली रुटीन आहे, चिल्ड बिअर आणि चायनीज विथ जंगल. आणि प्रमोद ह्यांनी पहिल्यांदा वाटतं NS चालवली, NS 3 125. काय रिव्ह्यू बाईकबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय म्हणजे काय कसा रिव्ह्यू आहे त्याचा?
बाईकबद्दल, बाईक चालवली ना,
बाईक कशी वाटली? पॉवर बिवर काय?
नाही, कम्फर्टेबल आहे.
चांगले, स्मूथ आहे.
कम्फर्टेबल आहे. सर्वात मेन प्रमोद बोलला कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल सीट सोडून बाकी सेकंड वाला सीट नव्हती.
सीट सोडून ऑब्विसली.
सीट सोडून अजून काय तुला कम्फर्टेबल वाटलं सांग?
अजून काय?
म्हणजे पोझिशन वेगळा.
अजून काय कम्फर्टेबल आहे?
भाई वेळेत केळं.
हां, ते पण चांगलं आहे.
हा कुठं आहे?
पाठची सीट थोडी आहे, पुढची बरोबर आहे.
छोटी खूप आहे पाठची.
पाठची सीट छोटी आहे ना, त्यामुळे बसणाऱ्याला प्रॉब्लेम होतो ना.
प्रॉब्लेम.
मी थोडीशी एक्सटेंड करून घे ना सीट.
हा. किती करायचंय तुला काम? टीसी कडे देऊया मॉडेल.
एक्सटेंड कशी करणार?
हा, हा होते.
होते एक्सटेंड होते.
एक्स्ट्रा कुशन लावतो ना जरा.
जर अशी वाढेल ना चैन
मग ती
पाठी सोफा टाईप बनवून घ्यायचं.
अरे
मला का तुमच्याकडे?
रत्नागिरीमध्ये रत्नजल मिळते गाईस, रत्नजल आणि ॲडेड मिनरल्स आहे. पाण्याची चव खूप खूप छान आहे. इकडे आले तर ही बॉटल नक्कीच ट्राय करा. आणि या हॉटेलमध्ये जर आले आमचं नाव घ्या आणि इकडे खायला बसा. असं काय डिस्काउंट वगैरे काय भेटणार तर नाही, पण आम्ही जो एक्सपिरियन्स केला तो तुम्हाला करायला मिळेल.
डिस्काउंट भेटणार.
गाईज, मला वाटते आम्ही पूर्ण मुंबई या इंडियामधले पहिले असतील जे मुंबईमधून निघून लंच करायला रत्नागिरीला आम्ही थांबले.
Direct non stop,
Direct non stop. Non stop नाही थांबले आम्ही, थांबले.
थोडा थोडा स्टॉप, शॉर्ट स्टॉप.
पण नाश्ता असा केला ना, जेवण फेल होतं याच्यासमोर. <laughs> I swear ना. हे बघा, हे नाही, त्यांना काहीच फरक पडत नाही, गाडी किती होते किती जाऊन दे. देव मस्त आहे बघा. असे छोटे छोटे कोकणात तुम्हाला हे पावस रोड आहे ना, तुम्हाला तिकडे असे नदीला बघायला मिळतील. आणि इथे असे हे सुपारीची झाड आहेत. आणि याच्या पुढे अजून एक तुम्हाला बीच आहे, तो बघा, तुम्हाला खूप आवडेल, तो खूप आवडेल, खूप आवडेल, मस्त आहे.
गाईज खूप जोरात पाऊस लागला आणि आम्ही पावसच्या इकडे आहेत, पावसच्या पुढे आलेत आणि एवढा जोरात पाऊस आला की आम्हाला बाईक थांबून हॉल्ट घ्यावा लागला आणि थांबले आहेत आता शेल्टरकडे.
पाऊस पाऊस आला, पाऊस
आता पाऊस थोडा कमी झाला की निघू आम्ही आणि बीचवर जायचं आम्हाला. ओके,
बीचच्या पहिला घरी जायचं मला.
बीचपेक्षा पहिला घरी जायचं. ओके आशिषला. गाईज नचिकेत वगैरे आले, हे लोक रस्ता चुकलेले आहेत, तर हे पूर्ण पाठून
पटेलीमध्ये गिरियाचा मॅप टाकून गेले पुढे.
परत आले. मग आता हे लोक गाडी लावतायत शेल्टरकडे, आम्ही थांबलेत सर्व इकडे येतात. प्रमोद पूर्ण बाईकवर बसून आहे आणि आशिष पूर्ण बाईकवर बसून आहे. या दोघांना मानला पाहिजे. दोन शब्द तुमच्यासाठी मीत कडनं. मी काय बोलेल, तू पूर्ण बाईकवर बसून आला तिथपर्यंत.
चांगला आहे, चांगला आहे, स्टॅमिना चांगला आहे.
हार ना म्हणत आपण.
हार नाही मानायला. तर गाईज आम्ही हेल्मेट आतमध्ये ठेवतो आता, विदाऊट हेल्मेट जातील आम्ही पुढे. पाऊस कमी झालाय. हा माझा पण देतो. गाईज हेल्मेट आतमध्ये ठेवून देतात. गाडीची मी चावी काढलीच नव्हती. आणि जे तिकडे रत्नागिरीच्या इकडे पेट्रोल, रत्नागिरीचा खूप आधी पेट्रोल फुल केलंय, ते अजून फुलच आहे. बाईक कितीचा ॲव्हरेज येते माहीत नाही.
सो गाईज, आम्ही इथे कात्रा देवीला थांबल्यात. एक हॉल्ट घेतला एक छोटासा, नाश्ता वगैरे करणार आहे तिकडे आम्ही. आणि आत्तापर्यंत आम्ही नाही 508 किलोमीटर आम्ही आत्तापर्यंत 508
508 नाही गाईस, 487, कारण ह्यांनी मध्येच खूप गाडी फिरवली माहीमला जेव्हा थांबलेले तेव्हा. सो 487 झाले.
25 किलोमीटर कशी गाडी चालवेल मी माहीमच्या माहीममध्ये?
चालवू शकतो तू. तू आहे,
ए त्याला नाही माहीत.
तू आहे, तू वेडा आहेस.
ते पण 489 मी खूप टाइम अगोदर बघितलेला.
487 त्याने कधीच बघितलेलं. बरोबर बोलतोय का मी? 508 झाले. माझा जुलियन खोटं नाही बोलणार. सो गाईज, माझ्या जुलियनचं नाव आहे, माझ्या बाईकचं नाव जुलियन आहे आणि तो दाखवता 508 किलोमीटर झालेत.
तू खोटं बोलू शकतो
सो पहिल्यांदा मी माझ्या लाईफमध्ये एक दिवसात एवढी बाईक कव्हर केली आहे, चालवली आहे. आशिषने त्याच्यामधनं 150 किलोमीटर चालवली आहे.
250,
250 250 220 मारले असेल.
365.
आणि
आणि लाईफ मध्ये तिसऱ्यांदा पळवतो एवढी गाडी माझी. आणि पूर्ण
तिसऱ्यांदा 501 दिवसात. कधी तिसऱ्यांदा?
दोन वेळा, एकदा टिटवायला गेले त्या टायमाला 24 तासामध्ये
हा, तेव्हा 400-450 झालेले.
आसपासच आला ना.
हा,
आणि आपला माळशेज घाट.
माळशेज घाट. सगळ्यांनी कॅम्पावाला एनर्जी ड्रिंक घेतलाय.
Promoting Indian brand.
Focus नाही होता गाईज.
आणि मी लहान आहे म्हणून मी स्मूथ घेतलाय. मी लहान आहे. ते वाला आहे ना अनिकेत, अनिकेत, अनिकेतला सांगते ना, अनिकेत इकडे
फुल चिल्ड कॅम्पा तगडा लागतोय.
बोलताय ते ऐक कसं बोलताय. हा ते वाला
हा साई, तेच सांगितलं. इंडियन ब्रँड प्रमोट करतात आम्ही.
भंगार लाग.
थम्सअप पेक्षा हे घ्या
पुढे आण थोडं.
चॉकलेट नाही आहे, हे कॅरेमल वाला आहे. ओ नो.
Energy drink Campa.
आता ऑलमोस्ट आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे पोचायला आलेत. आम्ही पडेल कॅन्टीनला आहेत. पडेल कॅन्टीन बघा किती गजबजलेलं आहे. इकडनं गिरिये म्हणजे आमचा जो डेस्टिनेशन आहे जिकडे आम्ही स्टे करणार आहेत तो जास्त लांब नाही इकडनं.
14 किलोमीटर.
14 किलोमीटरवर आहे. इथून गिरिये 14 किलोमीटर आहे.
इथून गिरी 8, तिकडून ते 7.
ओके. ओके, चल खाऊया काहीतरी. समृद्धी, खाऊया काहीतरी, वडापाव वगैरे.
कॉट झाली झोपताना, ड्रायव्हर सीटच्या बाजूला झोपताना कॉट झाली.
मी आता थांबली गाडी तेव्हा.
नाही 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 नाही.
झालं? काय बोलतो?
कॉट झाली असं ड्रायव्हर सीटच्या बाजूला झोपताना.
हा, झोपलेली अशी.
खोल ना जरा बूट. थोडा कॅम्पा पिऊया परत. हे बघा काय हालत झाली आहे. दर 10 किलोमीटरने लुक चेंज होतो प्रमोदचा. सर्वात उखडलेला मीच आहे.
उकडलेला चिकन.
एवढे घेतोय?
ठेवून ठेव, लागतील, 8 दिवस आहेत.
अरे 8 दिवस आहेत, मग तू काय
8 दिवस आहे तर दोन
आंघोळ नाही करणार?
साबण काय पाण्यात टाकून हे कर, वेगळं आहे तू.
आंघोळ वगैरे होणार तो बारीक.
अरे एवढा बारीक.
एक एक साबण 8 दिवस पुरला कधी? आमच्या घरी नाही पुरत.
दोन ठीक आहेत.
दोन, आमच्या घरी एक साबण 2 दिवसच टिकतो. गाईज, एक शॉर्ट ब्रेक घेतला पडेल नाक्यावरती. वडा वगैरे खातायत पाटील वडापावमधनं.
लॉंग झाला.
समृद्धी काय नाही खात आहे. बाकी सर्वांनी वडे, चाय बी ठुसली आहे. सर्वांनी एनर्जी थोडीशी रिस्टोर केली आहे. आता आम्ही आमचा रूम बघायला जाणार आहे. ना थोडा आमच्या. हा, बस याच अँगलने चालत राहा.